श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, येत्या 6 जुलैला म्हणजेच रविवारला आलेली आहे आषाढी एकादशी. तसं तर प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी तिथी येतात, परंतु आषाढी एकादशी ही वर्षातून फक्त एकदाच येते आणि जिला देवशयनी एकादशी या नावाने देखील ओळखलं जातं. हे एक महत्त्वाचं व्रत आहे. या दिवशी भगवान विष्णुदेवांची पूजा केली जाते आणि त्यांना निद्रा अवस्थेत मांडले जाते, जी चातुर्मासाच्या प्रारंभाचं प्रतीक आहे. आषाढी एकादशीचा उपवास केल्याने मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात आणि अक्षय पुण्याची प्राप्ती देखील होते. तर या आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णुदेवांनी मृदुमान्य नावाच्या दैत्याचा वध करून देवतांना त्याच्या त्रासातून मुक्त केले होते आणि म्हणून धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय अत्यंत खूप खास महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच भगवान विष्णुदेवांच्या पूजेसोबतच काही विशेष प्रभावशाली उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अतिशय अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या रविवार आषाढी एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, परंतु आपल्या मुलांसाठी आईने फक्त एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. हा दिवा लावल्याने सर्व दोष, संकटे, विघ्न, अडचणी, समस्या नष्ट होऊन मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये भरभरून प्रगती होईल, त्यांना भरभरून यश मिळेल आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हायला सुरुवात होईल. तर हा दिवा कुठे लावायचा आहे आणि कोणत्या वेळेमध्ये लावायचा आहे, हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. बघा मित्रमैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी करायचा आहे.
आणि आषाढी एकादशीच्या दिवशी तर एका आषाढी एकादशीच्या दिवशी जर तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही सकाळी देखील करू शकता किंवा मग जर तुम्हाला वेळ नसेल, वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य होत नसेल तर मग तुम्ही संध्याकाळी देखील हा उपाय करू शकता, काही अडचण नाही. जर हा उपाय तुम्ही संध्याकाळच्या वेळी करणार असेल तर मग सकाळी 9:30च्या अगोदरच तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो आपल्या मुलांसाठी हा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. आणि संध्याकाळी हा उपाय करणार असेल तर मग सायंकाळी अगदी 6 वाजल्यापासून ते तुम्ही रात्री 9:30, 10, 12 वाजेपर्यंत देखील हा दिवा जास्तीत जास्त लावण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण की या वेळेमध्ये आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी जी आहे तर ती येत असते, त्यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक लहरी ह्या खूप जास्त प्रमाणात ॲक्टिव्ह असतात. आणि या वेळेमध्ये आपण बघा नेहमी देवघरामध्ये दिवा अगरबत्ती देखील लावत असतो आणि म्हणूनच आपल्याला मुलांसाठी हा दिवा देखील या वेळेमध्येच लावायचा आहे. ज्या प्रकारे दिव्याचा प्रकाश हा लख्ख असतो तर तसाच प्रकाश आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये यावा. आपल्या मुलांच्या आयुष्यात ज्या काही अडचणी अडथळे आहेत, मुलांवरती जी काही संकट येत आहेत, मुलांची जी काही थांबलेली प्रगती आहे तर ती परत नव्याने सुरू व्हावी, अडचणी दूर व्हाव्या, यासाठी आपल्याला हा उपाय मुलांसाठी करायचा आहे. प्रत्येक आईने या दिवशी एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. आपल्या मुलांसाठी दिवा लावायचा आहे. अगदी तुमचा मुलगा असेल, मुलगी असेल तर तरी तुम्ही हा उपाय कोणासाठीही करू शकता. तसेच तुमचा मुलगी मुलगा कुठे बाहेरगावी शिकण्यासाठी असतील तर मग तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. जर तुमची मुलं खूप हट्टीपणा करत असेल, उद्धटपणाने बोलत असेल किंवा मुलं सतत आजारी पडत असेल, मुलांना वारंवार नजरबाधा होत असेल, नजरदोष लागत असेल किंवा तुमची मुलं जो काही अभ्यास करतात तो त्यांच्या लक्षात राहत नसेल, त्यांचा अभ्यासामध्ये मन लागत नसेल, मुलांची अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात प्रगती होत नसेल, त्यांच्यावरती सतत विघ्न येत असतील तर तुम्ही हा उपाय आषाढी एकादशीला आवर्जून करून बघा. हा उपाय आईने किंवा वडिलांनी केला तरीही चालेल किंवा स्वतः तुमची मुलं जर मोठी असतील आणि ती करण्यासारखी असतील तर मुलांकडून तुम्हाला हा उपाय करून घ्यायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 तुळशीपत्र, थोडीशी हळद आणि थोडंसं गंगाजल मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्हाला ह्या वस्तू टाकायच्या आहे. यानंतर आपल्या देवघरातील देवांचं विधिवत नित्यपूजन करून घ्यायचं आहे. नित्यसेवा जी आहे तर ती करून घ्यायची आहे आणि भगवान पांडुरंगाची मूर्ती तुमच्याकडे असेल, भगवान विष्णुदेवांची मूर्ती असेल किंवा बाळकृष्णांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्यांना तुळशीपत्र, पिवळी फुलं, मंजिरी अर्पण करायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून घरातील वातावरण हे मंगलमय, प्रसन्नमय करायचं आहे आणि लगेचच तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल किंवा संध्याकाळी करणार असेल तर मग संध्याकाळी देखील हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला देवघरामध्ये दिवा धूप लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि यानंतर हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. पंती घेताना चांगली घ्या, ती कुठेही फुटलेली किंवा तुटलेली किंवा त्यामधून तेल गळत आहे अशी पंती घेऊ नका. एक चांगली पंती घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला तूप किंवा तेल घालायचं आहे आणि 9 वाती लावायच्या आहे. 9 कापसाच्या लांब वाती तुम्हाला घ्यायच्या आहेत, त्या एकत्र तुम्हाला वळून घ्यायच्या आणि त्या 9 वातींची एक वात तयार करून त्या दिव्यामध्ये तुम्हाला लावायचे आहे. यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला हळद, कुंकू आणि थोडंसं तूप मिक्स करून त्याने एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकवरती तुम्हाला थोडेसे हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे आणि त्या तांदूळावरती हा जो दिवा आपण तयार केलेला आहे तर तो ठेवायचा आहे. दिवा हा तुम्हाला ठेवल्यानंतर तुमच्या देवघरामध्येच भगवान विष्णू देवांच्या मूर्तीसमोर तो प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्यामध्ये आपल्याला 3 फूल असलेल्या अखंड लवंगा ज्या आहेत तर त्या टाकायच्या आहे. दिव्याला हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहे आणि फुलं असेल तर ते देखील अर्पण करायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आणि यानंतर तिथे बसून आपल्याला देवघरासमोर बसूनच 16 वेळा व्यंकटेश स्तोत्रम पठण करायचं आहे. आता जर मुलांना वाचता लिहिता येत असेल तर मुलांकडनं तुम्ही ही पठण करून घेऊ शकता, ही सेवा करून घेऊ शकता किंवा आईने ही सेवा केली तरी पण चालेल. तुम्हाला वाचता लिहिता येत नसेल तर मग तुम्ही अशा वेळी मोबाईलवरती लावून द्या आणि तुम्ही श्रवण करा. 16 वेळा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करून झाल्यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून तुमच्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, मुलांवरती कोणतेही संकट, विघ्न, अडचणी, अडथळे येऊ नये यासाठी मनोमन भगवान विष्णुदेवांना प्रार्थना करायची आहे. मुलांची अभ्यासात, नोकरीत भरभरून प्रगती व्हावी यासाठी देखील तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आता हा दिवा तुम्ही सकाळी जर लावला तर कमीत कमी दुपारी 12-12:30 वाजेपर्यंत तेवत राहील इतकं तेल तुम्हाला त्या दिव्यामध्ये घालायचं आहे. आणि जर हा दिवा तुम्ही संध्याकाळच्या वेळी लावला तर संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री देखील 12-12:30 वाजेपर्यंत तेवत राहील. याची तुम्हाला खास करून विशेष काळजी घ्यायची आहे. चुकून जर दिवा शांत झाला तर मनामध्ये कोणतीही शंका कुशंका न आणता परत तुम्ही तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला या दिव्यामधल्या ज्या 9 वाती असणार आहे त्याचबरोबर थोड्याफार जळतात काही तशाच राहतात. तर त्या पंतीमध्ये तुम्हाला 2 कापुराच्या वड्या ठेवून त्या वाती तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहे आणि त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये फिरून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक उपाय जो आहे तर तो प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी आषाढी एकादशीला करायचा आहे. खूप प्रभावी आहे उपाय, तुम्ही नक्की करून बघा. त्याचबरोबर तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये सतत अडचणी अडथळे येत असतील तर या दिवशी तुम्हाला मुलांच्या हातून गाईला हिरवा चारा खाऊ घालायचा आहे. यामुळे देखील मुलांच्या आयुष्यातील अडचणी ह्या कमी होतात, मुलांची बुद्धी ही तल्लख होते. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने हे दोन्ही उपाय तुम्ही आवर्जून करून बघा. नक्कीच केलेल्या उपायांचं सेवेचं फळ जे आहे तर भगवान श्रीहरी विष्णुदेव हे नक्कीच तुम्हाला देईल आणि त्यांच्या कृपेने तुमच्या आयुष्यामध्ये नक्की सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य हे नांदू लागेल. त्याचप्रमाणे तुम्हाला माता लक्ष्मीची देखील या दिवशी आवर्जून सेवा करायची आहे. जेवढी जास्त सेवा होईल आपल्याकडनं तेवढी जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करायचा आहे. सेवा केल्याने आपल्याला मेवा भेटणारच आहे अशी श्रद्धा ठेवायची आहे. सोबतच कष्ट देखील करणं गरजेचंच आहे. मग कोणताही उपाय सेवा करताना मनामध्ये श्रद्धा असणं गरजेचं आहे आणि आपण उपाय किती श्रद्धेने आणि मनापासून करतो हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून उपाय करून बघा, नक्की उपाय करा आणि इतर मित्रमैत्रिणींना देखील व्हिडिओ शेअर करत जा, व्हिडिओला लाईक करत जा, कमेंट करत जा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.